मित्रांनो, जिल्हा परिषदेमध्ये जी पदभरती होत आहे आणि ज्या पदांचे मित्रांनो परीक्षा झालेले आहे त्यांचे निकाल लागत आहे, गुणवत्ता यादी लागत आहे, त्याच्यानंतर मित्रांनो कागदपत्र पडताळणी होत. तर मित्रांनो आणखी काही पदांचे निकाल जे आहेत ते लागलेले आहेत. तर मित्रांनो ते निकाल कशा पद्धतीने पाहायचे आणि मित्रांनो जवळपास सगळे निकाल जे आहेत ते लागलेले आहेत. तर मित्रांनो पुढची प्रक्रिया काय, आपण यावर जे आहे ते चर्चा करूयात. नवीन असाल मित्रांनो चॅनलवर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेलचं बटन सुद्धा दाबून घ्या. तसेच मित्रांनो आगामी पदांसाठी तुम्ही जर तयारी करत असाल आगामी ज्या परीक्षा आहेत तर मित्रांनो practice exam preparation app download करा. इथे मित्रांनो सगळ्या पदांसाठी तुम्हाला स्टडी मटेरियल उपलब्ध आहे. याच्यामध्ये बॅचेस असतील, त्याच्यानंतर टेस्ट सिरीज असतील आणि मित्रांनो करंट अफेअर आणि मागील वर्षाच्या सगळ्या प्रश्नपत्रिका तसेच नोट्स याच्यामध्ये तुम्हाला सगळ्या जे आहे ते फ्रीमध्ये दिलेलं आहे. तर मित्रांनो ॲप डाउनलोड करून तुम्ही अभ्यास जो आहे तो करू शकतात. तर मित्रांनो पहा कोणता निकाल प्रसिद्ध झालेला आहे. तर पहा मित्रांनो कनिष्ठ अभियंता स्थापत्य बांधकाम ग्रामीण पाणी पुरवठा या संवर्गाचा मित्रांनो निकाल जो आहे तो प्रसिद्ध झालेला आहे. फार्मसी ऑफिसरचा सुद्धा मित्रांनो निकाल प्रसिद्ध झालेला आहे. त्याच्या देखील मित्रांनो आपण update जे आहे ते दिलं होतं आणि सगळे निकाल जे आहेत मित्रांनो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर किंवा टेलिग्राम ग्रुपवर जे आहे ते उपलब्ध आहे. तर याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता फार्मसी ऑफिसरचे आतापर्यंत कोण कोण ते लागले ते आपण एकदा पाहून घेऊयात. तर पहा मित्रांनो कोल्हापूर लागलेला आहे, यवतमाळ फार्मसी ऑफिसर, सांगली, लातूर, त्याच्यानंतर नांदेड, गडचिरोली, हिंगोली, त्यानंतर मित्रांनो वर्धाचा लागलेला आहे, संभाजीनगरचा लागलेला आहे, अकोलाच लागलेला आहे, धाराशिवचा सुद्धा लागलेला आहे, धुळे जिल्हा परिषदेचा, वाशिम जिल्हा परिषदेचा सुद्धा निकाल जो आहे तो लागलेला आहे. सगळे निकाल मित्रांनो तुम्हाला कुठे पाहायला मिळतील तर आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मित्रांनो इथे पाहायला मिळतील. त्यानंतर पहा सिंधुदुर्ग, भंडारा, नागपूर, त्यानंतर मित्रांनो जालनाचा देखील लागलेला आहे. तर मित्रांनो फार्मसी ऑफिसरचा कोणता निकाल बाकी असेल तर खाली कमेंटमध्ये टाका, जसा निकाल येईल मित्रांनो तुम्हाला ग्रुपवर जो आहे तो शेअर केला जाईल. त्याच्यानंतर आता सिव्हिल इंजिनिअरिंगचा कोणता निकाल लागलेला आहे ते आपण पाहूयात. तर पहा मित्रांनो Junior Engineer सिव्हिल याच्यामध्ये पहा झेडपी लातूरचा निकाल लागलेला आहे, त्याच्यानंतर मित्रांनो साताराचा लागलेला आहे, त्यानंतर पहा जिल्हा परिषद सोलापूरचा निकाल लागलेला आहे, त्यानंतर मित्रांनो जिल्हा परिषद वाशिम, जिल्हा परिषद वर्धा असे निकाल लागलेले आहेत. तर मित्रांनो आता एकच निकाल बाकी राहिलेला आहे. तर मित्रांनो सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट याचा एक निकाल बाकी राहिलेला आहे, तर तो देखील मित्रांनो आज किंवा उद्यापर्यंत निकाल येऊन जाईल. आणि मित्रांनो सगळ्या जिल्हा परिषदांचे निकाल जे आहेत ते एकाच वेळेस प्रसिद्ध होत नाही, तर मागे पुढे जे आहे ते होत असतात. तर मित्रांनो तुम्हाला तुमच्या जिल्हा परिषदेची जी आहे ती वेबसाईट स्वतःजवळ ठेवायची. सगळ्या लिंक जे आहे त्या जिल्हा परिषदेच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तर तिथून मित्रांनो तुम्ही तुमच्या जिल्हा परिषदेचा निकाल जो आहे तो आला की नाही चेक करू शकतात. आणि मित्रांनो आला असेल तर तुम्हाला तसे देखील ग्रुपवर जे आहे ते update त्याचा मिळत जातं. आता मित्रांनो एक निकाल जो आहे तो आपण पाहूयात. आता हा सोलापूरचा मित्रांनो निकाल आहे. तर पहा मित्रांनो हा निकाल Junior Engineer सिव्हिल ग्रामीण पाणी पुरवठा, तर याच्यामध्ये पहा आपण निकाल पाहूयात. आता मित्रांनो निकाल जे आहे ते डिसेंडिंग ऑर्डरमध्ये असतात, म्हणजे हायेस्ट मार्क त्याच्यानंतर जेव्हा कमी कमी मार्क्स अशा प्रकारे असतात. तर मित्रांनो इथे तुम्ही इझिली अंदाज लावू शकतात की आपलं काम होईल की नाही. तर याच्यामध्ये पहा मित्रांनो हायेस्ट जर पाहिला तर एकशे चौऱ्याऐंशी आहे, त्याच्यानंतर एकशे शहात्तर. आता मित्रांनो सब्जेक्ट वाईज देखील इथे मार्क दिलेले आहे. तर पहा मराठी, त्याच्यानंतर इंग्लिश, त्याच्यानंतर जी के, मॅथ रिझनिंग आणि इथे टेक्निकल सब्जेक्ट. तर टेक्निकल सब्जेक्टला सुद्धा मित्रांनो पहा ऐंशी पैकी विद्यार्थ्यांनी शहात्तर, बहात्तर, शहात्तर, चौऱ्याहत्तर असे मार्क घेतलेले आहे. म्हणजे मित्रांनो इथे टेक्निकलला सुद्धा विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स पडलेले. आणि मित्रांनो मॅथ रिझनिंगला जर बघितलं तुम्ही तर I B P S मध्ये सुद्धा पहा मित्रांनो इथे आउट ऑफ मार्क जे आहे ते घेतलेले विद्यार्थ्यांनी. हे बघा इथे तुम्ही तीस तीस पाहू शकतात. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही तुमच्या जिल्हा परिषदेमध्ये जे आहे ते पाहू शकतात. आणखी एका जिल्हा परिषदेचं मित्रांनो आपण पाहूयात. फॉर एक्झाम्पल आपण चला लातूरचं पाहूयात. तर यामध्ये पहा, यामध्ये सुद्धा एकशे सत्तर, एकशे सत्तर, एकशे अडुसष्ट असा मित्रांनो हायेस्ट आहे, एकशे सहासष्ट अशा प्रकारे निकाल लागलेला आहे. तर मित्रांनो या यामध्ये जे आहे ते नव्वद पेक्षा जास्त म्हणजे पंचेचाळीस टक्के गुण ज्यांना मिळाले त्यांचेच मार्क्स दाखवतात. पंचेचाळीस टक्के म्हणजे क्वालिफाईड असतात, तर तेवढे क्वालिफाईड कॅन्डिडेटचे इथे मार्क्स दाखवतात, सगळे नव्वदच्या वरचे. त्याच्यापेक्षा कमी असले तर तुमचे मार्क्स जे आहे तुम्हाला दाखवत नाही. I B P एसचा मित्रांनो तो रूल आहे आणि त्याच पद्धतीने निकाल जे आहे ते प्रसिद्ध केले जातात. इथे तुम्ही पाहू शकता, हे बघा नव्वद पेक्षा जास्त इथे मार्क्स आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो Junior Engineer सिव्हिलचा निकाल प्रसिद्ध झालेला आहे. आता मित्रांनो एक दोन दिवसामध्ये जे आहे तो सिव्हिल इंजिनिअरिंग असिस्टंट याचा देखील निकाल येऊन जाईल. आणि मित्रांनो काही जिल्हा परिषदांचे निकाल बाकी आहे, तर सगळे निकाल जे आहेत हळूहळू जसे प्रसिद्ध होतील तर तुम्हाला आपल्या ग्रुपवर जे आहे ते पाहायला मिळतील. त्यासाठी ग्रुप जॉईन करून घ्या. आणि मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर इथे देखील मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या. इथे देखील तुम्हाला कम्युनिटी पोस्टमध्ये किंवा व्हिडिओद्वारे जे आहे ते update जे आहे ते दिलं जातं. आणि तसेच मित्रांनो इतर आगामी पदांसाठी जर तुम्ही तयारी करत असाल स्पर्धा परीक्षेमध्ये तर मित्रांनो त्याच्या संदर्भात देखील तुम्हाला मार्गदर्शन जे आहे ते मिळत राहील. तर मित्रांनो कोणत्या जिल्हा परिषदेचा निकाल बाकी आहे, तुमचा जर बाकी असेल तर खाली कमेंटमध्ये टाका. आणि पुढची प्रक्रिया कशी होत आहे तर ते देखील मित्रांनो त्याच्यावर देखील लक्ष ठेवा. तर कागदपत्र पडताळणीसाठी जे आहे ते प्रोव्हिजनल लिस्ट लावली जाते, त्याच्यानंतर अंतिम गुणवत्ता यादी जी आहे ती लावली जाते. स्वतःच्या जिल्हा परिषदेला मित्रांनो वारंवार जे आहे ते व्हिजिट करत राहा. आणि मित्रांनो जर तुमचा अजूनही निकाल लागला नसेल तर जिल्हा परिषदेला तुम्ही व्हिजिट करा किंवा मित्रांनो तुम्ही कॉल करून जे आहे तिथे चौकशी करू शकतात. ठीक आहे, चला मित्रांनो अशा प्रकारे काही निकाल जे लागलेले आहेत त्याच्या संदर्भात आपण चर्चा केली. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, काही अडचण असेल तर खाली कमेंटमध्ये कळवा. चला मित्रांनो धन्यवाद, थांबतोय, बाय ऑल ऑफ you.